हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळे कसे, बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचं 10:15 वाजता. आणि आता बघा, मला ना सगळं चादर, बेडशीट वगैरे सगळं धुवायचं होतं. आणि आता पाणी आलं होतं फास्ट म्हणून सगळं भिजून घेतली. सगळं अर्धं थोडी तरी धुतली, आता थोडी आहे की मी एकदम धुतली ना, तिथं घालायला जागा पण नाही आहे आणि पाणीचं पण खरं नाही आहे. मग ते काय अर्धं धुळीपर्यंत परत गेलं गेलं काय करायचं मग. आता फक्त 4-5 चादर, बेडशीट वगैरे धुवून घातली. आणि हे बघा, आंघोळ केली होती मी. आता हे बघा परत माझा अवतार. हे बघा, सगळं परत मॅक्स सगळं भिजलेलं आहे. आता काय नाही, परत ना नंतरच चेंज करते. परत एकदा आंघोळ करावं लागणार मला, क्योंकि आता परत मला फॅन. हे बघा काय हे कोळी सगळं, हे कोळी होतात म्हणूनच. हे बघा, मला ना खोकली खूपच झालेली आहे आणि थ्रोट पण खूप दुखायला लागले. त्याबद्दल बघा आवाज वगैरे माझा ना सरळ येईना. फॅनमध्ये कचरा बघा. 8-8, 15 दिवसाला क्लीन केले तरी पण होतंच बघा. आणि कोळी वगैरे झालं तर भांडण होतात, काय माहीत घरी. आणि की माझ्या घरी ना भांडण ना खूपच होतं. जर आपण असं म्हणजे की एवढं स्वच्छ ठेवून, एवढं क्लीन ठेवून तरी पण भांडण असं चालूच असतं. चला तुम्हाला मी दाखवते. आणि आज सकाळी बघा ह्यांच्या सगळ्या तिघांच्या टिफिनला पण पराठा दिले मी. काय ते पुलाव करायचं म्हणून ना डाळ सगळं तांदूळ वगैरे भिजवली होती. लेकिन कसं मला काय की आज तब्येत पण एवढी बरं नाही आहे, त्याबद्दल मला वेळ मिळाला नाही. फक्त सगळ्यांना पराठाच करून दिली. हे भिजून ठेवली होती आणि हे डाळ भिजवली होती आणि हे पराठाच आहे. त्यांना पाणी गेलेलं आहे बघा. आणि हे बघा एवढं सगळं भांडे होते, हे ओटा तरी क्लीन झालेलं आहे. आणि हे बघा, हे एवढं आपलं कपडे आहे बाहेर घालायला पाहिजे. आणि हे बघा हे सगळं, हे बघा पाणी पण स्लो झालेलं आहे. चला आता कचऱ्यावाला आला, कचरा टाकून येते, नंतर कपडे घालते. सगळं कपडे घालून आले सुकायला. आणि आता मला फॅन वगैरे पुसायचं होतं, लेकिन 11 वाजलेले, खूप टाईम होणार, त्याबद्दल आत्ता पुसत नाही आहे. आणि बेडशीट पण काढत नाही मी आता. हे बेडशीट पण काढायला पाहिजे होतं. हे बघा फॅन पण पुसायला होतं, जरासं इथं कोळी गिळी झाले, सगळं काढायला पाहिजे होतं. बेडशीट पण काढायला पाहिजे होतं, लेकिन आत्ता काढत नाही आहे. आता हे बघा 11 वाजलेलं आहे. आता परत अर्धा तासात ना गुडियाला वगैरे घेऊन जायला यायला पाहिजे. त्याबद्दल आता मी काय करते, झाडू फरशी करून घेते आणि जाते. आणि हे सगळं काम ना, हे कोळी काढायचं, फॅन पुसायचं, सगळं बेडशीट हे सगळं संध्याकाळी करते. आता जस्ट गुडियाला आणली बघा. आणि थ्रोट तरी खूपच हे झालेले आहे बघा, आवाज तरी किती असं हे यायला लागले, बोलायला पण. अजून नाश्ता पण काय केली नाही आहे. आता चला पराठा करायला पाहिजे, लेकिन खरंच मला ना खूप कंटाळा आलेला आहे, क्योंकि रात्रभर ना एवढं खोकलेले, खोकला
हे बघा सर.
चुकलं रात्रभर भरपूर. म्हणजे मला वाटतं की मी ना 3 का 4 वाजता जरासं मला झोप लागली.
आता ना 1:30 वाजलेले आहे आणि आज मंगळवार पण आहे, भाजी पण आणायला पाहिजे. आणि खोकली तरी बापरे खूप यायला लागले. बस आता भाजी पण आणलो, 2:15 वाजले. बघा सगळं भाजी आज काय एवढं जास्त काय आणले नाही, थोडेसे आणलेले आहे. बाकी टोमॅटो कांदा वगैरे आहे. आणि सकाळपासून बघा मी काहीच खाल्ले नाही, फक्त एक कॉफी पिलेली आहे. बघा एवढं खोकली यायला लागले ना, मला खायला पण काहीतरी असं हे आहे. लेकिन आता भूक तरी मला असं लागलेलं आहे ना, असं खाऊ खाऊ असं वाटायला लागले. लेकिन ना असं खाल्ल्यानंतर असं मला हे वाटलं की एवढं खोकली यायला लागले ना, कुठेतरी वॉमिट होणार असं वाटायला लागले. बस मला आता पण जास्त जर चालत काय रोज तरी चालतोच, लेकिन आता आल्यानंतर ना पायाला खूप खराब क्रॅम्प्स आलेले बाबा, असं बोट असं असं काय म्हणतात ते आकडतात बघा, तसं झाले होते 5-10 मिनिटात. तर आता 6:30 झालेले आहे. आता मी चालली आहे ENT डॉक्टरकडे. चला मग दाखवून येते, बघूया काय म्हणतात. हॉस्पिटलला आलेली आहे. चला आता आतमध्ये पेशंट तरी खूप दिसतात, बघूया आता.
तो रिपोर्ट बघितला.